हॅलो फ्रेंड्स, Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण टिफिनसाठी एकदम मस्त व चमचमीत अशी गवारीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाव छोटा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये छोटा पाव चमचा आपण जिरे टाकून घेणार आहोत. जिरेही व्यवस्थित असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण 2 लसणाच्या बारीक कापून घेतलेल्या पाकळ्याही टाकून घेणार आहोत. लसूणही आपल्याला लालसर असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडासा हिंगही टाकून घेणार आहोत. लसूण इथे आपला लालसर झालेला आहे. त्यामध्ये आता आपण एक उभा कापून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. इथे जर तुम्हाला कांद्याचे उभे काप टाकायचे नसतील तर तुम्ही कांदा बारीकही कापून घेऊ शकता. कांदा आपल्याला छान लालसर असा परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपली भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. ते बघू शकतात इथे आपला कांदा लालसर असा परतवून झालेला आहे. यामध्ये आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, 2 छोटे चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. इथे मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तुम्हाला गरम मसाला स्किप करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, पण गरम मसाल्यामुळे या भाजीला फार छान अशी चव येते. हे मसाले टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेणार आहोत आणि स्वच्छ धुवून ठेवलेली गवारीची भाजी यावर टाकून घेणार आहोत. भाजी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गवारीची भाजी आधीच निवडून ठेवलेली असल्यामुळे सकाळी अगदी झटपट व लवकर अशी तयार होते. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि त्यानंतर 5 ते 6 मिनिटं ही भाजी आपण झाकण ठेवून व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित असं स्प्रेड होईल.
यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि 5 ते 6 मिनिटं ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. ही भाजी आपण एकदा हलवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिटं अजून छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात इथे आपली भाजी शिजलेली आहे, पण ह्यामध्ये थोडंसं पाणी राहिलेलं आहे, त्यामुळे हे जे पाणी आहे ते आपण आटवून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकतात इथे आपली टिफिनसाठी लागणारी मस्त व चमचमीत अशी गवारीची भाजी टिफिनमध्ये भरण्यासाठी रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.